कोलकत्ता आणि बदलापूरची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा असाच प्रकार उघडकीस आला आहे. ४ वर्षाच्या चिमुरड्यावर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण देश हादरला. चिमुकल्यांना न्याय देण्यासाठी अख्खं बदलापूर मंगळवारी रस्त्यावर उतरलं होतं. मंगळवारी संपूर्ण देशाच्या नजरा बदलापूरवर खिळल्या होत्या. बदलापुरातील आंदोलनाला काही तास उलटत नाही तोच सिन्नर तालुक्यातील वावी परिसरातून अशीच एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ४.५ वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तालुक्यातील मरळ येथे एका ४.५ वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याने २६ वर्षीय आरोपीच्या वावी पोलिसांनी तत्काळ अटक करून वावी पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मरळ येथील नामे टिल्लू उर्फ प्रकाश एकनाथ अहिरे (वय वर्ष २६) यास पोलिसांनी तत्काळ अटक करून ताब्यात घेतले आहे. सोमवार दिनांक १९ रोजी सायंकाळी हा प्रकार घडला असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोस्को अंतर्गत गुन्हा नंबर ३५१/२०२४ भादंविनुसार १३७(२), ६४(१), ६५(२) प्रमाणे बाल लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम ४/८/१२ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब आहेर करत आहेत.